नमस्कार, आज आपण आलो आहोत साधू संतांच्या ऐतिहासिक, धार्मिक, सांस्कृतिक पार्श्वभूमी असलेल्या महाराष्ट्रातील प्राचीन नगरी बीडला एका आगळ्या वेगळ्या अपरिचित मठाला भेट देण्यासाठी. हे ठिकाण आहे बीड बसस्थानकापासून अवघ्या 4 ते 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या बीड मोंढा औद्योगिक वसाहती रोडवर असलेल्या मनसूरशाह बाबा दर्गाच्या थोडे पुढे आल्यावर रामतीर्थ नावाने ओळखल्या जाणाऱ्या ठिकाणी असलेल्या समर्थ रामदास स्वामीच्या शिष्याचे समाधीस्थळ असलेल्या पुरातन रामतीर्थ मठाला भेट देण्यासाठी. पूर्वी येथे घनघोर बांबळीचे घनदाट अरण्य होते. एका बाजूस बिंदुसरा नदीचे रुंद पात्र तर दुसऱ्या बाजूस बांबळीचे घनदाट अरण्य. परिसर अतिशय शांत व देखणा असून मठाला मजबूत तटबंदी, चारी बाजूस चार मजबूत बुरुज व भले मोठे प्रवेशद्वार आहे. प्रथम दर्शनी पाहिले असता हा भुईकोट किल्ला असल्यासारखाच भासतो. आत प्रवेश करताच मठाची भव्यता आपल्या लक्षात येते. समर्थ रामदास स्वामीच्या अनुयायी स्त्रियापैकी अक्काबाई आणि वेणूबाई प्रसिद्ध आहेत. तसेच अनेक स्त्रिया आणि काही मुसलमान फकीरही स्वामीचे अनुयायी होते. समर्थ रामदास स्वामींना ज्यांनी प्रत्यक्ष पाहिले ते समर्थ रामदास स्वामीचे शिष्य श्री गिरीधर स्वामींना समर्थांनी वेणीबाई शिष्या बाह्याबाई यांच्याकरवी अनुग्रहित करून बीड या क्षेत्रात कार्यस्थान करा सांगितले. हेच ते बिंदुसरा नदी तीरावर असलेले रामतीर्थ. रामतीर्थ मठ हा प्राचीन आणि ऐतिहासिक स्थळापैकी एक आहे. असे मानले जाते की याच ठिकाणी श्री गिरीधर स्वामी यांची समाधी आहे. त्याचप्रमाणे श्री रामानंद स्वामी, श्री भीमस्वामी, श्री शिवानंद स्वामी, श्री नारायणानंद स्वामी, श्री सच्चिदानंद स्वामी, श्री माधवानंद स्वामी, श्री दीनानाथ स्वामी व जीवानंद स्वामी अशा एकूण 9 मुख्य समाध्या मठाच्या आतील बाजूस असून मठाच्या बाहेरील बाजूस देखील समाध्या आहेत. आतील बाजूस असलेल्या 9 समाध्यापैकी 6 समाध्यावर शिलालेख आपणास पाहावयास मिळतो.
समर्थ रामदास स्वामी हे महाराष्ट्रातील थोर संत, कवी आणि समाजसुधारक होते. त्यांचा जन्म रामनवमीला 1608ला मराठवाड्यातील जालना जिल्ह्यातील जाम या गावी झाला. त्यांचे मूळ नाव नारायण सूर्याजी पंत ठोसर कुलकर्णी असे होते. लहानपणापासून ते भावनिक होते. त्यांनी वयाच्या अवघ्या 12व्या वर्षी घराचा त्याग केला व ते चालत चालत नाशिकपासून जवळ असलेल्या टाकळी येथे 12 वर्षे तपस्वी म्हणून रामाची पूर्ण आराधना केली. आपल्या बहुतेक वेळ प्रार्थना, ध्यान आणि व्यायामात घालवत. अशी घनघोर तपस्या त्यांनी 12 वर्षे केली. वयाच्या 24व्या वर्षी त्यांना ज्ञानप्राप्ती झाली. असे म्हणतात, त्यांनी श्रीरामाची 12 वर्षे तपस्या केली, ते राममय झाले. म्हणूनच त्यांना लोक रामाचा दास, रामदास म्हणू लागले. तेच नंतर समर्थ रामदास स्वामी म्हणून जगविख्यात झाले. समर्थ रामदास स्वामींनी श्रीराम आणि श्री हनुमान उपासनेचा प्रचार केला. हिंदू धर्मात नवा जागर निर्माण केला. जागोजागी स्वामींनी शक्तीचे उपासक श्री हनुमानची मंदिरे बांधली. नवतरुणामध्ये शारीरिक व मानसिक बळ वाढवण्यासाठी अधिक भर दिला. स्वामी स्वतः रोज 1000च्या वर सूर्यनमस्कार मारत होते. त्यांनी संपूर्ण भारत तीर्थाटन करून समाज प्रबोधन केले व जागोजागी हजाराच्या वर मठाची स्थापना केली. श्री हनुमान मंदिरे व व्यायामशाळा बांधल्या. लोकांना संघटित होण्याचे महत्त्व पटवले. त्यांनी दासबोध, मनाचे श्लोक, अभंग, आरत्या व ओव्या रचल्या. स्वराज्य, देशभक्ती, आत्मज्ञान आणि व्यवहारज्ञान यावर आधारित असे स्वामीचे ग्रंथ आहेत. समर्थ रामदास स्वामींनी जीवनभर समाज प्रबोधन आणि भक्ती चळवळीचा प्रचार केला. 1681मध्ये स्वामी सज्जनगड येथे पंचतत्वात विलीन झाले. येथे स्वामीचे समाधीस्थळ आहे, जे आजही लाखो भाविकांचे मोठे श्रद्धास्थान आहे. त्यांचा जीवन संघर्ष आणि त्यांनी दिलेले शिकवण आजही सर्वांसाठी अतिशय प्रेरणादायी आहे.
मठाच्या आतील बाजूस सुंदर अशी ही बावर असून स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार ही बावर बीड शहरातील प्रसिद्ध कंकालेश्वर मंदिराच्या पुष्करणीशी जोडली गेलेली आहे. मंदिराच्या पाठीस सुंदर अशी एक बावर असून आणि बावरच्या मंदिराच्या पाठी एक सुंदर एक इथे देखील एक समाधी आहे. मठाला असलेल्या चार मजबूत दगडी बुरुजापैकी बिंदुसरा नदीच्या पात्रात असलेल्या बुरुजात शिवालय असून गाभाऱ्याला सुंदर घुमटीयुक्त शिखर असून गाभाऱ्यात सुंदर शिवपिंडी व गाभाऱ्यात असलेल्या देवकोष्ठात विविध देवदेवतांच्या मूर्ती आहेत. तसेच मंदिरासमोर सुंदर अलंकारयुक्त असा नंदी आपणास पाहावयास मिळतो. जर आपणास माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराया. धन्यवाद.